बघा, एखादा पदार्थ जर आपण कोणत्याही सीझनला खाल्ला आणि त्याच्यापासून आपल्याला तोटा होत नसेल, फायदाच होत असेल, तर असा पदार्थ कोणत्याही सीझनला खाल्ला गेला पाहिजे. आता ही कुल्फी जरी आपल्याला उन्हाळा संपत आलेला असेल, पावसाळा हिवाळा असेल तरी ही कुल्फी खाल्ली तरी काही होत नाही. कशामुळं म्हणते मी, ही मलाईदार कुल्फी आहे. याच्यामध्ये बर्फाचे क्रिस्टल एकदम कमी होतात, क्रीमी होतात. गाड्यावर जशी छान अशी कुल्फी मिळते एकदम क्रीमी, तशी कुल्फी कशी बनवायची ते आज आपण पाहूयात. तर इथं मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. घट्टसरच आहे, हे डेअरीचं आहे, एकदम बिना पाण्याचं. म्हशीचं पण घेऊ शकता, म्हशीचं जरा याच्यापेक्षा जास्त घट्ट असतं आणि ते लवकर आटलं जातं, पण इथं आम्ही गाईचं दूध खातो त्यामुळे गाईचंच वापरलं आहे मी. आता हे पूर्ण असं मलाईदार दूध आहे. आता हे आपल्याला गॅसवर आटवायला ठेवायचं आहे. जरा जाड बुडाची कढई किंवा पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे दूध आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे. आता तुम्ही या कुल्फीमध्ये फ्लेवर तुम्ही केळीचा टाकू शकता, चिकूचं टाकू शकता. इथं मी थोडं आंबे आहेत म्हणून मी 2 आंबे असे त्याचा गर काढून घेणार आहे. आंब्याला थोडीशी चव असली पाहिजे, म्हणजे एक वेगळा फ्लेवर, छान कुल्फी पण टेस्टी लागते. आणि आंबा थोडासा गोड असल्यामुळे साखर पण आपल्याला कमी लागते, त्यामुळे हे सगळं 2 आंब्याचा गर मी काढून घेणार आहे. तुम्हाला जे फळ आवडतं त्याचा तुम्ही गर इथं या कुल्फीमध्ये वापरू शकता. आवडीचं फळ असेल तर आणखीन चांगलं आपल्याला ती पदार्थ चवीचा लागतो. आता इथं मी आंब्याची कुल्फी बनवणार आहे. तर हे छान गर काढून आता आपण घेऊयात. आता मी कॅरमल टाकणार आहे. कुल्फीला छान चव येते अशी साखरे टाकायच्या ऐवजी असं साखरेचं कॅरमल टाकलं तर एक वेगळा चवीची कुल्फी बनते. तर आता इथं एक छोटंसं हे घेतलेलं आहे मी, जे आपण तडका पॅन घेतो त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून कॅरमल करून घेतलेलं आहे आणि हे गरम दुधामध्ये टाकून वितळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक रंगही छान येतो आणि चवही कुल्फीला चांगली येते. आणि हे सगळं मिक्स करायचे, लगेच मिक्स होतं ते. आणि थोडंसं वेलची पूड टाकून घ्यायची आहे, त्याने एक छान चव येते. जरा थोडीशी जास्त टाकायची, एक चमचा अशी वेलची पूड टाकलेली आहे. आणि हे सगळं आटवून घेतलं आहे, दूध अर्धं होईपर्यंत आटवलं आहे आणि आता थंड करायला ठेवूयात. आपण मिक्सरला जे आंब्याचा गर काढला तो टाकूयात आणि ड्रायफ्रूट्स आवडीनुसार तुम्हाला जे आवडतात ते टाकायचे. तिथं मी काजू, बदाम, पिस्ता टाकलेले आहेत आणि त्याच्यातच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एखादा राहिला तरी चालतं. आणि जे थंड झालेलं दूध आटवलेलं ते पण त्याच्यात मिक्सरला टाकून एक चांगलं पेस्ट करून घ्यायचे आहे. कारण आपल्याला आता हे सगळं मोल्डमध्ये टाकून घ्यायचं आहे. का कोणतेही तुम्ही डबे घ्या किंवा असं माझ्याकडे थोडेसे कुल्फी खाल्लेले जे शिल्लक आहेत हे मोल्डसारखंच कुल्फी, त्याच्यात मी टाकणार आहे, म्हणजे त्या आकाराची कुल्फी तयार होते. आणि काही मी डब्बी आहेत असे चौकोनी आकाराचे असतात आपल्याकडे, छोट्या छोट्या डब्बे असतात, त्याच्यामध्ये पण टाकायचं. काही अशा रेडीमेड मोल्ड आणायची काहीच गरज नाही, कशातही सेट होतं हे, कारण याच्यामध्ये आपण पाण्याचा कसलाच वापर केलेला नाही. आणि 7 ते 8 घंटे फ्रीजला असंच डीप फ्रीजला ठेवायचं आहे. छान अशी आपली कुल्फी तयार होते आणि झाकून ठेवायचं आहे, उघडं ठेवायचं नाही, नाहीतर मग त्याच्यामध्ये पाण्याचे क्रिस्टल तयार होऊ शकतात. आणि अशा असेल काड्या तर घालायच्या, नसतील तर असेच वाटीमध्ये कशातही सेट करून ठेवू शकतो आपण. थोडंसं त्याच्यावर झाकलं काही असं पॉलिथिन अगर काही असेल तर ते तुम्ही रबरनं असं बांधलं त्याला, तर त्याच्यात पाण्याचे क्रिस्टल तयार होत नाहीत आणि छान अशी आपली गाड्यावर मिळते तशी क्रीमी अशी कुल्फी तयार होते. कोणत्याही सीझनला का म्हणते, कारण तुम्ही कोणत्याही फळाचा गर याच्यामध्ये वापरू शकता. आंब्याचाच असा नाही, उन्हाळ्यामध्ये आंबे वापरायचे, इतर वेळेस दुसरे फळं वापरले तरी छान अशी आपल्या चवीची कुल्फी तयार होते. या पद्धतीनं मी या छोट्याशा डब्बीमध्ये पण टाकलेलं आहे. छान सेट होतं याच्यामध्ये पण. आणि फ्रीजला डीप फ्रीजला सेट व्हायला ठेवायचं. अशा पद्धतीनं थोडंसंही म्हणजे उघडं ठेवायचं नाही, फक्त असं झाकून ठेवायचं. 7-8 घंट्यानं अशी आपली कुल्फी फ्रीजला सेट करायला ठेवायची आणि तयार होते ही अशी. आता दुसऱ्या दिवशी आपली ही कुल्फी अशी छान मस्त अशी सेट झालेली आहे. आता आपण डिमोल्ड करूयात. थोडंसं हाताच्या गरमीनं थोडंसं असं करायचं, छान अशी कुल्फी बाहेर निघते. जास्त वेळ पण असं करत बसायचं नाही, लगेचच निघते आणि काढेपर्यंत तर संपूनही जाते, कारण एवढी टेस्टी आणि सुंदर तयार होते ही कुल्फी. अशा पद्धतीनं हे लगेच निघलं जातं. बघा किती छान अशी कुल्फी आपली बाहेर निघालेल्या आहेत सगळ्या. आणि या पद्धतीनं करून बघा, कोणत्याही सीझनला फक्त दुधाची अशी छान कॅरमल टाकलेली कुल्फी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.